मध्ये आहे. हे तुम्ही स्वतः स्वतः काढून फक्त लावू शकता. मला साधारणतः 199 buy one get one, 199 buy one get one two मला फक्त आणि फक्त 75 रुपयाला भेटतील हे.
wow. कलर स्पेसिस मोठा आहे अशा ठिकाणी तुम्ही.
मध्ये म्हणतात ग्लास मोजाक स्टाईलमध्ये 1 फीट बाय 1 फीटची साईज आहे. 499 बाय वन गेट वनची ऑफर आहे आपल्याकडे. साधारणतः हे 550 रुपयाला एक पीस आहे.
दसरा दिवाळीसाठी घरात रंगकाम सुरू करणार असाल तर याला सोपा उपाय, स्वस्त आणि मस्त. वाघोली केसनंद येथे असलेल्या ड्रीम स्वॅप या वॉलपेपरच्या शोरूममध्ये, जिथे तुम्हाला स्वस्त आणि मस्त दरात कमी वेळेमध्ये सुंदर असे तुमचे घर सजून मिळणार आहे. नमस्कार, Arti special चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आणि पेंटिंग या गोष्टीपासून आपण थोडंसं बाजूला राहून इथे डायरेक्ट वॉलपेपरचा वापर करतो, त्याचं कमी होतो आणि 5 ते 10 वर्ष तुम्हाला टेन्शन राहत नाही. चला तर काय व्हरायटी आहे, काय पॅटर्न आहेत, आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करूया.
आपल्याकडे जे आहे आता कमीत कमी आपल्याकडे 199 पासून आपल्याकडे सुरू आहे. वॉलपेपर तुम्हाला भेटून जातील. 2 बाय 6.5 फीटचा रोल आहे. हे तुम्ही सेल्फ मध्ये आहे. हे तुम्ही स्वतः स्वतः काढून फक्त लावू शकता.
म्हणजे याला काही वेळ लागत नाही, काही नाही.
काही नाही, काही नाही. आणि कुठल्या कारिगिरीची गरज नाही मॅडम, हे तुम्ही स्वतः स्वतः घरातल्या घरात लावू शकता.
आणि वा, तर तुम्हाला दुसऱ्या माणसाची पण गरज नाही.
येस.
कव्हर खूप मोठं होणार आहे. किती बाय कितीचं असणार आहे?
हे जे आहे मॅडम, हे 2 फीट बाय 6.5 फीटचा रोल आहे.
वा,
हे तुम्हाला साधारणतः 199 buy one get वनच्या ऑफरमध्ये भेटतील. यात तुम्हाला सगळे डिझाईन्स आहेत आपल्याकडे. त्यामध्ये असे डिझाईन्स भेटतील आपल्याला.
सुंदर सुंदर व्हरायटी.
तुम्हाला मार्बल शेड पाहिजे तर मार्बल आहे. हे तुम्ही तुमच्या फर्निचरला वगैरे किंवा आपल्या वॉर्डरोबला वगैरे आपण तुम्ही लावू शकता.
वा,
येस, किचनची स्टाईल वगैरे असते त्याला सुद्धा चालतं.
ओके,
त्याच्यामध्ये सगळे डिझाईन्स भेटतील तुम्हाला. हे 2 बाय 6.5मध्ये 199 buy one get वनमध्ये.
सुंदर मार्बल डिझाईन मध्ये अवेलेबल आहेत.
येस, म्हणतो आपण.
Foam sheet.
Yes, याच्यामध्ये पण तुम्हाला असे शीट्स भेटणार आहेत. हे 199 buy one get one, 299 buy one get one असे त्यात डिझाईन्स पॅटर्न राहतील.
wow, अच्छा, हे पण आपण आपल्या चिटकून लाव करू शकतो.
त्याच्यामध्ये आपण येस स्टिकर फोम शीट आहे. 2 बाय 2ची स्टाईल, 2.25 बाय 2.25ची पीस आहे. तुम्ही ते सेल्फ ॲडेसिव्ह फक्त पाठीमागचं असं कव्हर काढून लावू शकता. त्यात असं वेगळं लॉजिक नाही.
तुम्हाला एखादी घराची किंवा टेरेसची वॉलला पण आपण करू शकतो, रफ असली तरी.
हा, प्लेन वॉलवरती आपण जिथं आहे ते आपण लावू शकतो. म्हणजे तिथे पाठीमागचं कव्हर काढून फक्त चिटकून द्यायचं.
हे बघा,
त्यात असं वेगळं काय आपलं हे असलं लॉजिक नाही आणि कोणीही करू शकतं घरातल्या घरात.
वा, नक्कीच ना.
येस,
आणि रेट काय म्हणाला याचा आपलं?
हे 299 buy one get one, 199 buy one get one.
दोन प्रकार आहेत यामध्ये.
Yes, यात तुम्हाला डिझाईन मॅम तुम्ही दाखवू शकता यातले हे डिझाईन्स आहेत सगळे.
हे बघा आपले डिझाईन्स बघा, इथे असे पण आहेत बघा. हे तुम्हाला
येस, आता हेच पीस आपण इथं असं लावलेलं आहे मॅम. हे अशा सिलिंगला म्हणा, वॉलला म्हणा, आपण असं लावू शकतो.
हे बघा, असं तुम्ही रूफ आणि सगळं बघा तुम्हाला आहे ना.
बाय वन गेट वनमध्ये भेटून जातील.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्यानी कचरा होत नाही, वेळ वाचतो आणि झटपट होतो. कोणावर डिपेंड राहावं लागत नाही. आपल्याला आपली एखादी वॉल हायलाईट करायची असेल तर तुम्ही तुमच्या घरच्या किचनची जागा किंवा टेरेसची जागा अशी सुंदर हायलाईट करू शकता.
बिलकुल, असे स्टोन पॅटर्नमध्ये वगैरे तुम्हाला भेटेल.
खूप सुरेख पॅटर्न आहे सर.
2 बाय 2 इझी मार्बल शीट्स आहेत.
अच्छा,
हे तुम्हाला असे 2 बाय 2मध्ये भेटतील. हे तुम्हाला फक्त आणि फक्त 75 रुपयाला भेटतील हे.
75 रुपयाला.
येस, यात तुमचे डिझाईन्स आहे. 2 बाय 2चं इव्ही मार्बल शीट आहे.
हे पण आपण आपले चिटकू शकतो.
हां, सेल्फ ॲडिशनमध्ये आहे.
वा
हे फक्त पाठीमागचं कवर करून लावून द्यायचं.
वा, हे पण एकदम सुरेख आहेत,
यात सगळे असे, येस, असे सगळे डिझाईन्स पॅटर्न तुम्हाला भेटतील.
खूप सुरेख.
ह्यात एवढे सगळे डिझाईन्स पॅटर्न भेटतील बाय 9 मध्येच.
सेम त्यामधलेच, फक्त साईज मोठी आहे.
सेम सेम, हो, साईज मोठी आहे. हे 2 बाय 9 मध्ये आहे. असे डिझाईन्स भेटतील.
वाव, तर फर्निचरला वगैरे पण डायरेक्ट आपण चिटकू शकतो.
लावू शकतो, हो. टीव्ही युनिटला वगैरे किंवा आपल्या किचनच्या वॉल स्टाईलला वगैरे आपण लावू शकतो.
ओके,
वॉटरप्रूफ आहे ते सगळे असे डिझाईन्स तुम्हाला भेटतील मग.
यामध्ये डिझाईन्स पण भरपूर अवेलेबल आहेत आपल्याकडे. बघा, कलर रेंज अवेलेबल आहेत. म्हणजे तुम्हाला
येस, आणि जेवढी क्वांटिटी पाहिजे तेवढी क्वांटिटीमध्ये भेटून जाईल.
वाव, इंटिरियरचं तुम्हाला काय असं कलर स्पेसिफाईड असेल की आपल्याला हाच हवा तर तो पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
भेटून जाईल. येस, त्यामध्ये तुम्हाला एवढे सगळे डिझाईन्स भेटतील.
यामध्येच मोठे शीट पण असतं ना सर?
हो, याच्यामध्ये मॅम तीन साईज असतात, एक 2 बाय 2 आणि एक 2 बाय 9 आणि एक 4 बाय 9.
ओके,
तर 4 बाय 9चे जे आहे ते आपण इकडे बघू शकतो.
वाव, हे एकदमच उंच आहे आणि एरिया भरपूर कव्हर करतं. म्हणजे याला तुम्हाला जॉईंट जिथं द्यायचा नाहीये, एरिया मोठा आहे, अशा ठिकाणी तुम्ही हा पॅनल यूज करू शकता.
येस, बिलकुल बिलकुल. अशा तुम्हाला हे सगळे ग्लॉसी फिनिशमध्ये असतात. 4 बाय 9ची साईज आहे. त्यात तुम्हाला बाय वन गेट वनची ऑफर आहे आपल्याकडे. तर तुम्हाला डिझाईन्स तुम्हाला एवढे सगळे भेटतील, जेवढी क्वांटिटी पाहिजे तेवढी क्वांटिटीमध्ये.
वाव, हे सर्व डिझाईन्स खरंच एकदम ट्रेंडिंग डिझाईन्स आहेत, मार्बल डिझाईन्स, आणि कुठेही तुम्हाला
हे अशा डिझाईन्समध्ये आहेत सगळे तुम्हाला मेटॅलिक टचमध्ये, मार्बल टचमध्ये, फ्लोरलमध्ये हे सगळे तुम्हाला भेटतील.
वाव. आणि यावर काही डाग बीग पडला तर तुम्ही ओल्या फडक्याने.
वॉटरप्रूफ आहे, तुम्ही पोचू शकता, धुवू शकता त्याला, काही अडचण नाही. गणपती डेकोरेशन आपल्या याच्यावरती बाय वन गेट वनचं सेक्शन आहे आपल्यावरती.
ओके, आता येणाऱ्या नवरात्रीत पण तुम्ही डेकोरेशन करायचं असेल तर नक्की पॅनलचा वापर करू शकता.
येस, बिलकुल बिलकुल. येस. आपल्या सोबत मॅडम आपल्याकडे PU stone आहेत.
ओके,
PU स्टोनमध्ये आपल्याकडे डिझाईन बघू शकतात तुम्ही.
खूप छान आहेत. हो, रिअल स्टोन सारखं फील होतं, पण हे स्टोन नाही आहेत, लाईट वेट आहेत एकदम.
हे पण आपल्याकडे बाय वन गेट वन आहे. येस, हे आपल्याकडे असे तुम्हाला भेटून जातील असे.
हे आपण चिटकून देण्यासाठी स्वतः जातो कसं असणार आहे?
हे जे प्रोडक्ट आहे मॅडम, हे इंटेरियरसाठी खास प्रोडक्ट आहे. हे सिलिकॉन केमिकल आहे.
ओके, अच्छा,
हे इझिली ही कोणी घरामध्ये कार्पेंटर लोक लावू शकतात.
ओके.
येस, यात तुम्ही डिझाईन्स पाहू शकता. एवढे सगळे डिझाईन्स आपल्याकडे.
कलर रेंज पण आहे, डिझाईन्स पण आहेत बघा.
असे डिझाईन्स तुम्हाला भेटतील.
Real rock design.
एवढे सगळे डिझाईन्स आहेत. Yes, pattern तुम्हाला भेटतील.
यावर पण buy one get one offer आहे.
ह्यात पण आपल्याकडे buy one get one offer आहे. 2 बाय 4ची साईज आहे.
ओके.
येस, PU स्टोनवरती आपल्याला बाय वन गेट वन आहे. प्लस ह्यासोबत आपण सोडून मॅम आता एक याच्यामध्ये एक नवीन प्रोडक्ट आहे आपल्याकडे.
वाव.
याच्यामध्ये तुम्हाला हे फ्लुटेड पॅनल आहे, WPC panel आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन्स देतो. हा पण फ्लुटेडमध्ये येतो. हा पण तुम्हाला WPC आहे, चारकोल आहे. तर सगळे तुम्हाला असे डिझाईन भेटतील.
म्हणजे तुम्हाला वुडनचा वापर न करता डायरेक्ट पॅनल लावलं की फर्निचर रेडी होणार आहे तुमचं. आणि या कलर रेंज अवेलेबल आहे. यामध्ये तुम्हाला गोल्डन लुक हवा असेल तर हा एक पॅटर्न यामध्ये अवेलेबल आहे.
येस,
हे कसं असतं शीट किती बाय?
हे 1 फीट बाय 9.5 फीट आहे.
ओके,
हे WPC panel घेतल्यानंतर तुम्हाला हे 6 इंच बाय 9.5 फीट येतं तुम्हाला.
येस, आता हे जे मॅडम एवढं सगळे जे दिसत आपल्याकडे डिझाईन्स पॅटर्न्स, हे याला ग्लासेसमध्ये म्हणतात, ग्लास मोजाक स्टाईलमध्ये. 1 फीट बाय 1 फीटची साईज आहे.
ओके.
499 बाय वन गेट वनची ऑफर आहे आपल्याकडे.
ओ.
ह्यात तुम्हाला डिझाईन्स एवढे सगळे डिझाईन्स आपल्याकडे अवेलेबल आहेत.
यामध्ये बघा तुम्हाला golden colour, rose gold colour आणि आपला आरशासारखा कलर, प्रत्येकामध्ये प्रत्येक डिझाईन तुम्हाला वेगळी असणार आहे.
सिल्वर कलरमध्ये. हां, येस.
कॉम्बिनेशन हवं असेल तर कॉम्बिनेशनसुद्धा अवेलेबल आहे. आणि यामध्ये तुम्हाला मॅट हवं असेल तर मॅट डिझाईन पण आहे, प्लेन हवं असेल तर प्लेनमध्ये पण व्हरायटी आहे. या सगळ्यांवर तुम्हाला आता आपण स्क्रीनवर दाखवतो, या सर्वांवर तुम्हाला buy one get one offer आहे. ऑफर काय MRPमध्ये बसणार आहे sir?
हे 499 buy one get one ma'am.
499ला buy one get one. यामध्ये व्हरायटी पॅटर्न भरपूर आहेत, सुंदर सुंदर व्हरायटी आहे. आणि मग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही तुमच्या हाताने काढून हवं तसं अशा पद्धतीने चिटकवू शकता, तुम्हाला हवी तशी डिझाईन बनवू शकता.
Self adhesive फक्त लावू शकतो.
तर याला दुसऱ्या लोकांची कोणाची गरज पडत नाही. आणि हे खरं रिअल हां आरसा आहे, हां काच आहे.
काच, येस, ॲक्रेलिक नाही आहे ते. येस, आणि ह्याच्यामध्येच आपल्याकडे आता नवीन प्रोडक्ट आलेले आहेत. हे हे फक्त लोवर्स पॅटर्न आहेत.
हां ओके.
हे जे आहेत हे 1 फीट बाय 2 फीटची साईज आहे.
ओ.
येस, हे जे आहेत मग आपल्याकडे साधारणतः हे 550 रुपयाला एक पीस आहे.
550ला एक पीस. ह्याचं स्क्वेअर फूट पण मोठा आहे.
येस,
ह्याला बाय वन गेट वनची ऑफर नसणार आहे. ऑफर फक्त हे खालचे पीस दाखवते यांनाच आहे, यांना नाही आहे. हा सिंगल पीस तुम्हाला 500 रुपयाला, 550 रुपयाला सिंगल पीस आपल्याला मिळणार आहे.
550 रुपये.
यामध्ये बघा हा पूर्ण पॅनल दोन कलरमध्ये अवेलेबल आहे.
लोवर्स पॅटर्नमध्ये मोडला जातो हा. येस मॅम. आता हे जे सेक्शन आहे मॅम आपलं पाठीमागे, हे प्रॉपर वॉलपेपर्स आहेत.
हां ओके.
त्याच्यावरती सगळ्यांवरती आपल्याकडे बाय वन गेट टूची ऑफर चालू आहे.
वाव.
येस, आणि इन्क्लुडिंग फिटिंग.
अच्छा, म्हणजे तुम्ही येऊन फिट करून जाणार.
येस, हे सगळे डिझाईन्स तुम्हाला ऑफरमध्ये आहेत, बाय वन गेट टू.
एकदम स्वस्त आणि मस्त व्हरायटी. वा,
ह्यातला तुम्ही कोणताही या सेक्शनमधला मॅम तुम्ही कोणताही घ्या, हे तुम्हाला सगळे तुम्हाला बाय वन गेट टूची ऑफर आपल्याकडे आहे.
सुंदर. नवरात्रीसाठी तुम्हाला काहीतरी नवीन तुमच्या घरामध्ये लुक क्रिएट करायचं असेल, वेळ कमी असेल आणि तुम्हाला कचरा धूळ यापासून लांब राहायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारचे छान असे बाय वन गेट टू वाले वॉलपेपर खरेदी करू शकता, ज्यामध्ये अशा सुंदर सुंदर खूप पॅटर्नमधल्या डिझाईन्स आहेत. तुम्हाला सोबर लुक हवंय, ऑफिशियल लुक हवंय, किचनसाठी लुक हवंय, लहान मुलांच्या रूमचं लुक हवंय, तर हे सगळे लुक तुम्हाला या वॉलपेपरमध्ये क्रिएट करता येणार आहेत.
येस मॅम, आणि सगळे हे जे आहेत हे सगळे वॉशेबल आहेत. वल्ल्या कपड्यांनी, वल्ल्या स्पंजने पुसू शकतात. 8 ते 10 वर्षांची लाईफ आहे.
नक्कीच मी स्वतः घरी वापरते गेले 2 वर्ष आपल्या इथूनच आपण लावून घेतलाय, तर एकदम क्लिअर क्लिअर आहेत, स्वच्छ आणि व्यवस्थित दिसतात.
येस,
हे बघा, बाय वन गेट to,
त्याच्यामध्ये किड्समध्ये yes, by one get टूची offer चालू आहे आपली ही.
ते पण चिटकून देणार तुमच्या घरी येऊन तुमच्या.
येस, ऑल ओव्हर पुणे PCMCची सर्व्हिस आहे.
वा, अजून काय पाहिजे?
याच्या सेक्शनमध्ये पाहिलं तर किड्स सेक्शनमध्ये आपल्याकडे भरपूर ऑप्शन्स आहेत असे.
किट्समध्ये
सुंदर सुंदर पॅटर्न.
यातलं मला असे यातले डिझाईन्स पॅटर्न्स तुम्हाला भेटतो. कॅफे, रेस्टॉरंट,
वाव, एकदम सुरेख,
तुम्हाला सगळे डिझाईन्स पॅटर्न भेटतील.
खूपच छान. Buy one get two offer आहे आणि तुम्हाला फ्रीमध्ये चिटकूनही दिलं जाणार आहे. तर झटपट या आणि तुमच्या घरामध्ये कचरा न होता आणि वेळ वाचून तुम्ही ही सुंदर सुविधा 5 ते 10 वर्ष आणि वॉशेबल असणारे, म्हणजे ओल्या फडक्याने तुम्ही भिंत पुसता तसे हे पेपर जरी असला तरी यूज करू शकणार आहात. व्यवस्थित आणि सुंदर दिसणारा हे लुक क्रिएट करू शकता. ऑफिस असो, कॅफे असो किंवा तुमच्या घरासाठी असो.
त्यासोबत मॅम आपल्याकडे प्रीमियम कलेक्शनमध्ये पण तुम्हाला असे टच भेटतील मॅम सगळे.
ओ
येस, हे सगळे जे आहेत ते प्रीमियम कलेक्शन आहेत.
ओ, यामध्ये आणि त्यामध्ये सर काय फरक असतो?
येस येस मॅम, आपल्याकडे हे जे आहेत मॅडम हे सगळे सेम मटेरियल आहे, सेम क्वालिटी आहे, 8 ते 10 वर्षांची लाईफ आहे, सेम आहे.
ओके,
फक्त हे मटेरियल काय असतं की आपण ज्यावेळेस परचेस करतो त्यावेळेस पूर्ण कंटेनर टू कंटेनर डील केलेली असते. त्यामुळे एका क्वालिटी एका डिझाईनची आपल्याकडे तुम्हाला 500 ते 600 रोल जागेवरती इमिजिएटली भेटतात.
बरोबर. ओ, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे ट्रेंडिंग पण असतात.
येस, ट्रेंडिंग आहे मटेरियल.
यामध्ये तुम्हाला 2 ते 3 महिन्यामध्ये ट्रेंड जो येतो तो आपल्याकडे न्यूली कलेक्शन इथे तुम्हाला बघायला मिळते हव्या तेवढ्या क्वांटिटीमध्ये.
येस, हे असे तुम्हाला प्रीमियम कलेक्शनमध्ये आपलं टच आहेत सगळे.
वाव, ग्लॉसी टच बघा याला दिलेलं आहे प्रत्येकाला, इतकं सुरेख दिसतंय, खूप छान.
स्पार्कल टचमध्ये येतो तो. येस, इम्बॉस केल्यामध्ये आहे असं.
आणि असं 3D उभार आलेला आहे त्याला, 3D लुकमध्ये जातं, एकदम सुरेख आहे. यामध्ये तुम्ही जो व्हरायटी बघणार, हा पण बघा पीस,
फेदर पॅटर्न आहे, फेदर डिझाईनमध्ये.
हा जवळून दाखवते तुम्हाला. हे बघा, हे टच जसं दिसतं ना तसं फिलिंग पण येतं बोटांना.
किंवा ट्रॉपिकल आजकाल भरपूर चालू आहे, ट्रॉपिकल लिप्स बेडरूममध्ये वगैरे असे किंवा मोल्डिंगमध्ये भरपूर लावतात लोक.
ओके, हां हां, नेचरच्या जवळ गेल्यासारखं फील येतं.
येस, हे सगळे आपल्याकडे रेडीमध्ये लोक कस्टमाइज करतात आपल्याकडे रेडीमध्ये सगळे थीम.
नक्कीच. आणि सर आपण दुकानदारांना किंवा न्यू कोणाला बिझनेस सुरू करायचा असेल तर त्यांना पण प्रोव्हाइड करतो क्वांटिटीमध्ये?
हो, ऑल ओव्हर पुणे तसं तर आपल्याकडे आहेत तसे, ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये पण चालू आहे. म्हणजे आपल्याकडनं लोक दुकानदार आपल्याकडनं मटेरियल घेतात.
ओके, तर आपल्या इकडे मागं गोडाऊन आहे, तुम्हाला थोड्या वेळाने त्याचं पण लुक मी दाखवणार आहे.
येस
भरपूर क्वांटिटीमध्ये तुम्हाला व्हरायटी अवेलेबल असते.
येस, हे सगळे तुम्हाला मॅम हे सगळे प्रीमियम कलेक्शन आहे आपलं. तर हे जे आहेत मॅम आपल्याकडे हे स्टिकर वॉलपेपर्स आहेत. हे तुम्हाला 399 बाय वन गेट वनची ऑफर आहे. 25 स्क्वेअर फीटचा रोल असतो.
ओके,
येस, सेल्फ ॲडेसिव्हमध्ये असतात हे. हे तुम्ही स्वतः स्वतः घरातल्या घरात लावू शकता.
खूप छान, एकदम छान पॅटर्न आहेत.
याच्यामध्ये
व्हरायटी बघा, वुडनवाले पण आहे,
वुडनमध्ये आहे, दमास पॅटर्न आहे, मार्बल आहे, ब्रिक्स आहे. किड्समध्ये पण आपल्याकडे असं ऑप्शन देतील तुम्हाला हे किड्स सेक्शनमध्ये.
सुंदर. <laughs>
आता तुम्हाला असे डिझाईन्स पॅटर्न सगळे भेटतील मॅम, असे वेगवेगळे फ्लोरलमध्ये आहे आपल्याकडे असे फ्लोरल थीममध्ये.
खूप छान. ऑफर काय म्हणाला सर ही?
हे आपल्याकडे जे आहेत हे तुम्हाला बाय वन गेट वनची ऑफर आहे. हे 399मध्ये तुम्हाला बाय वन गेट वनची ऑफर भेटेल.
सुंदर,
त्यात सगळ्या तुम्हाला डिझाईन्स म्हणजे आता ब्रिक्समध्ये आपलं सगळं, आता ही आपलं काम आपण त्याला स्टोन पॅटर्नमध्ये वगैरे आपण म्हणतो, स्टोनमध्ये स्टोन डिझाईनमध्ये पण आहे अशी.
वाव, खूप छान.
किंवा असं ग्रीनरीमध्ये थोडंसं हायलायटर म्हणून लोक यूज करू शकतात तसे.
खूप छान.
असे डिझाईन्स तुम्हाला भेटतील सगळे.
मस्त पॅटर्न सर.
याच्यात सगळे तुम्हाला असे डिझाईन्स भेटतील मॅम असे सगळे.
सुंदर व्हरायटी.